गडचिरोली जिल्ह्यामध्ये जवळपास शंभर ते दीडशे राईस मिल जे धानाची भरडाईचं करता। काम करतात जे एस पी स्कीममध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे या संदर्भात या लक्षवेधीमध्ये फक्त सात राईस मिलचा सा नावाचा उल्लेख आहे माहेश्री राईस इंडस्ट्री असणार माहेश्री फूड इंडस्ट्री असणार माहेश्री ॲग्रो इंडस्ट्री असणार किंवा महालक्ष्मी इंडस्ट्री असणार या संदर्भात या राईस मिलच्या संदर्भात याचं जाणीवपूर्वक या काही निवडक राईस मिलरचं नाव घेण्यात आलं हे खरे आहे का दुसरं अनियमितता व काळा बाजारचा उल्लेख या लक्षवेधीत केलाय पण माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरात त्या प्रकारचं या माळशी राईस मिलनी किंवा या दोन तीन राईस मिल ज्यांचे मी नाव उल्लेख केले त्यांनी काळा बाजार नाही केली असं या उत्तरामध्ये आलेलं आहे हे उत्तर बरोबर आहे का आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये या राईस मिल ज्या माहेशीर राईस मिल्स असणार किंवा महालक्ष्मी राईस मिल म्हणजे हे जय अंबे आणि सार्थक हे राईस मिल्स सोडून बाकी ज्या राईस मिल्सचं नाव याच्यात लिहिलेलं आहे या राईस मिल्सवरती कमी बँक गॅरंटी दिल्यामुळे म्हणजे यांनी सात कोटीच्या बँक वरती तीन कोटीच्या बँक गॅरंटीवर सात कोटीच्या धानाची भरडाई केलेली आहे असं यांच्यावर ठपका ठेवला होता आणि या सगळ्या राईस मिल्सवरती जवळपास दोन पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयाचं दंड करण्यात आलेला होता त्या दंडाची रक्कम त्या राईस मिलर्सच्या ट्रान्सपोर्ट बिलमध्ये ऍडजस्ट करण्यात आली आहे हे खरं आहे काय या संदर्भातली माहिती मला पाहिजे दोन हजार तेवीसमध्ये मध्ये तत्कालीन मंत्री त्यांनी या संदर्भात या ज्या काही स्पेसिफिक तीन चार राईस मिलच्या संदर्भात मी सांगतो यांना चिट देण्यात आलेली आहे काय आणि काल या संदर्भातला प्रश्न एलेक्यू खालच्या सभागृहात विधानसभामध्ये मांडण्यात आलेला आहे त्या प्रश्न मांडण्याच्या दिवसाच्या दोन दिवसाआधीच्या काही ऑडिओ क्लिप काही फोनवरच्या संभाषणाच्या काही त्या या राईस मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत ते हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे ते मी आज माननीय गृहमंत्र्यांना माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भातली सूचना दिलेली आहे पण माझी या माध्यमातून माननीय मंत्र्यांना विनंती आहे किंवा प्रश्न आहे की या ज्या ऑडिओ क्लिप की हे एल क्यू आम्ही लावणार किंवा ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार झाला किंवा या प्रकारात जे जे ब्लॅकमेलिंग करण्यात आलं पैशाची मागणी करण्यात आली या संदर्भात ज्या ज्या लोक याच्यात इन्वॉल्ड आहे किंवा या लोकांचे ज्या लोकांचे किंवा स्पेसिफिक काही नेत्यांचे एजंट यामध्ये इन्वॉल्ड आहे या सगळ्या एजंटवर आणि त्या नेत्यांवर आपण कारवाई करणार काय आणि माझा एक प्रश्न असा आहे की कालच्या कालच्या ऑडिओ क्लिपच देतो ना ऑडिओ क्लिपची सहानिशा करून ऑडिओ क्लिपांची काय म्हणतात ते फॉरेन्सिक करून फॉरेन्सिक ज्ञ करून त्या ऑडिओ क्लिपमध्ये ज्या ज्या लोकांचे फोटो आहे ते कोणाकोणाचे एजंट आहे त्यांचे फोन कॉलांचे ते कोणत्या नेत्यासोबत बोलले कोणत्या नेत्यासोबत बोलले काय काय संभाषण झाले किती पैशाची मागणी केली या सगळ्या ऑडिओ क्लिपची एक पूर्ण सीडीआर तयार करून या सगळ्याची चौकशी करून निश्चितच या लोकांच्या नका मी नाव घेतले तर तुमच्या मध्ये एकदम करंट येणार आणि तुम्ही जागेवर उभे होणार म्हणून मी नाव घेत नाही पण मला नावही माहिती आहे ऑडिओ क्लिप माहिती आहे अभिजित माझे मित्र आहे जी जी अभिजीत जींनी हे केलं आणि अभिजित माहिती आहे काय विषय आणि नेहमी अच्छा काढून टाका काढून टाका ते सभागृह काढून टाका अरे पुरावे ना पुरावे आहे ऑडिओ क्लिप आहे व्हिडिओ क्लिप आहे हे मी हे मी गृहमंत्र्यांकडे सोबत सोबत जे आहेत अशा पद्धतीच्या लोकांवर सुद्धा पाहिजे हा बिलकुल बिलकुल निश्चितच याही लोकांवर मकोका आपण लावणार का हा माझा प्रश्न आहे आणि माझी या माध्यमातून एक माहिती सुद्धा माननीय मंत्री मोदयांना आहे काल अजितदादानी या संदर्भातला जो प्रश्न खालच्या सभागृहात मांडण्यात आला होता त्यात फार कडक मंत्री मोदय बोलू नका फार कडक असं त्यामध्ये त्यांनी निर्देश दिले अजितदादांच्या कडक स्वभावाचा गैरफायदा अनेक नेते याचा करतात आहे ज्या प्रकारचे काही या सगळ्या प्रश्नांमुळे किंवा या सगळ्याच्यात अजितदादांनी काही राईस मिलवर चुकीची कारवाई करू नये त्याही संदर्भात आपण कारवाई करणार काय आणि ही जी मिटिंग होणार आहे याच्यात आम्हालाही बोलवावे ही आमची विनंती आहे धन्यवाद मंत्री महोदय महोदय सन्माननीय सदस्यांनी माहिती दिली आहे की ह्याच प्रकरणांमध्ये सांगितलंय सभापती मोठे गरीब कुटुंबांना जे तांदूळ जाते ते निकृष्ट जात आणि या बाबतीमधले कुठलीही हलगर्जी ही, ही सहन केली ना <coughs> जाणार नाही कुठल्याही राजकीय पक्षाचे कोणी असू द्यात त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि जर का अशा पद्धतीने कोणी ब्लॅकमेल करत असेल कोणी ह्या जो काही अपव्यवहार चाललाय त्याचा कोणी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावरती देखील कडक कारवाई ही केली जाईल आणि मी अगोदरच म्हटलं आहे की माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी या बाबतीमधली सखोल चर्चा करण्यासाठी है। शेवटी ह्याचं गांभीर्य लक्षात घेता दोन्ही सभागृहामधील जाद्या सदस्यांना या विषयाच्या बाबतीमध्ये जी काही माहिती आहे ती माहिती एकत्रित करण्यासाठी आणि ह्याच्यावरती न्याय देण्याकरता ह्या विषयाची व्याप्ती बघता बैठक आयोजित केलेली आहे त्या बैठकीमध्ये आपल्या देखील तिथे बोलवलं जाईल